5, 4, 3, 2, 1.
मुंगसे गावाजवळ भीषण अपघात, बसची शालेय विद्यार्थिनींना धडक, आजोबा व नातीचा जागीच मृत्यू तर एका नातीची प्रकृती चिंताजनक. मालेगाव मुंबई आग्रा महामार्गावरील मुंगसे गावाजवळ भरधाव वेगाने येणाऱ्या बसने दुचाकीला धडक दिली. बसने दुचाकीला 150 ते 200 फूट फरफटत नेल्याने आजोबा व एका नातीचा जागीच मृत्यू झाला, तर दुसरी नात गंभीर जखमी झाली असून तिला मालेगाव येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या घटनेच्या निषेधार्थ संतप्त ग्रामस्थांनी मुंबई आग्रा महामार्ग रोखून धरत रास्ता रोको केला. यावेळी प्रांताधिकारी नितीन सदगीर व अपर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती यांनी घटनास्थळी धाव घेत आंदोलकांची समजूत काढली. त्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. सविस्तर बातमी. मुंबई आग्रा महामार्गावरील मुंगसे येथील रहिवाशी हभप सीताराम सूर्यवंशी हे शेतातून दोन्ही नाती मंजुषा व वैष्णवी यांना दुचाकी क्रमांक MH 41 AD 1254 वरून सकाळी 7 वाजेच्या सुमारास शाळेत सोडण्यासाठी येत होते. त्याच सुमारास सप्तशृंगीगडावरून श्रीरामपूर आगाराची बस क्रमांक MH 20 L 1594 ही मालेगावकडे भरधाव वेगाने येत असताना मुंगसे फाट्याजवळून रस्ता ओलांडणाऱ्या दुचाकीस जोरदार धडक दिली. यात दुचाकी बसला अटकल्याने बसने दुचाकीला सुमारे 150 ते 200 फुटापर्यंत फरफटत नेले. यात सीताराम सूर्यवंशी वय 60 व नात वैष्णवी सूर्यवंशी वय 11 यांचा जागीच मृत्यू झाला, तर दुसरी नात मंजुषा वय 13 ही गंभीर जखमी झाली. या घटनेची माहिती गावात कळताच ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेत जखमी मंजुषाला मालेगाव येथील खाजगी रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले आहे. यानंतर संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी रास्ता रोको केला.
सगळे अधिकारी इथं बोलवा.
त्यांनी काम नाही केलं, प्रोजेक्ट रिपोर्ट नाही, तर हे PI एवढे बोलताना हे त्यांच्यावर गुन्हा दाखल करतील. काम चालू करा फक्त.